मराठा आरक्षण आंदोलन हे मुंबईमध्ये अगदी अ, निर्णायक टप्प्यामध्ये आलेलं आहे. मायबाप सरकार फडणवीस साहेब अ, जे काही निर्णय घेतील, म्हणजे साहेब म्हणतोय, ॲक्च्युली कोणीतरी साहेब म्हणायलाच पाहिजे, शेवटी मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे. मराठे एवढे मुंबईत येऊन ठेवलेत ठेपलेत, त्यांची जी गैरसोय होते, त्यांचं जे काही होतंय त्या संदर्भात मराठा समाजामध्ये एव्हाना महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये एकच आक्रोश आता पुढे येतोय, तो म्हणजे जे आपले राजे आहेत, जे शिवाजी महाराज यांचे वंशज आहेत उदयनराजे भोसले आणि संभाजी महाराज भोसले, जी कोल्हापूरची गादी आहे, कोल्हापूरच्या संभाजी महाराजांनी तरी आपलं मत त्यावरती ठेवलेलं आहे, परंतु अजूनही उदयनराजे भोसले मात्र यावेळेस मराठा आंदोलनावर काहीही बोलत नाहीये. निश्चितच कुठेतरी उदयनराजे भोसले यांची काहीतरी प्रतिक्रिया येण्याची मराठा समाज वाट बघतोय आणि का नाही बघणार? आज मराठा समाजात जे मानाचं स्थान किंवा इवन महाराष्ट्रात भारतात ज्यांना महा मानाचं स्थान आहे अशा शिवाजी महाराजांचे ते वंशज आहेत आणि त्यांच्याकडून मराठा समाजाचं जे आंदोलन चाललंय त्याबद्दल एकही प्रतिक्रिया नाही आली. निश्चितच उदयनराजे भोसले महाराज यांचं कुठेतरी चुकतंय आणि त्यांनी राजकारणात प्रवेश केल्यापासून फक्त म्हणजे पार्ट्या करण्यासाठी आणि बाकीच्या याच्यासाठी मराठा समाज नाहीये. त्यांच्या मागे जेव्हा जेव्हा त्यांना काही तकलीफ झाली मराठा समाज पूर्ण ताकदीने महाराष्ट्रातला त्यांच्या मागे उभा राहिला, परंतु आता कुठेतरी तेच गायब झालेले दिसतायत. निश्चितच कुठेतरी महाराजांच्या वंशाकडनं तरी मराठ्यांनी अपेक्षा ठेवलेली आहे आणि ती अपेक्षा आता कुठेतरी धुळीस मिळते असंच वाटतंय. काय वाटतंय तुम्हाला? नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून कळवा.